आताची मोठी बातमी, कल्याण पूर्व येथील एका पक्षातील उपशहर प्रमुख दिलीप दाखिनकर यांच्यावर त्याच पक्षातील पदाधिकारी मल्लेश शेट्टी यांनी पोलीस ठाण्यातच हल्ला करून डोकं फोडल्याचा आरोप करण्यात आलाय. पाईपलाईनच्या क्षुल्लक कारणावरून श्रेयवाद सुरू झाला आणि तो वाद चांगलाच पेटला. यामुळे कोळसेवाडी पोलीस ठाण्यात मोठा राजकीय राडा झालाय. राजकीय नेत्यांना आता पोलिसांचा धाक उरला नाही का? पोलिसांची संख्या कमी पडतीये का? असे प्रश्न उपस्थित होत आहेत. यापूर्वीही तेरा महिन्यांपूर्वी मित्र पक्षाच्या आमदाराने महेश गायकवाड यांच्यावर हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. आता पक्षातीलच एका पदाधिकारी मल्लेश शेट्टी यांनी आपल्या स्वतःच्या पक्षातील पदाधिकारी दिलीप दाखिनकर यांच्यावर हल्ला केल्याची घटना समोर येते.
दाखिनकर, अखिल भारतीय सेना ठाणे जिल्हा प्रमुख. आणि आज या पोलीस चौकीमध्ये एक क्षुल्लक कारणावरून मल्लेश शेट्टी आणि आमच्यामध्ये एक वाद झाला होता आणि वाद मिटायला आला होता. तो त्या वाद मिटता मिटता मल्ले आम्ही जरा साहेबांनी आम्हाला साईडला उभं केलं होतं आणि त्याच्यामध्ये मल्लेश शेट्टी आणि त्यांचा ग्रुप जाता जाता तो माझ्या अंगावर धावून आला, मला मारायला आणि माझ्या भावाला मारहाण केली. त्यात माझ्या भावाचं डोकं वगैरे डोकं फुटलेलं आहे. आता त्याला मेडिकलसाठी हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि त्यांचं मल्लेश शेट्टीचं हेच चाललेलं आहे की हम करो सो कायदा, म्हणजे मला इथे फक्त माझी दहशत करायची आहे. जे त्यांनी आता मागच्या टायमाला झालं तसंच इथं पोलीस चौकीमध्ये त्यांनी हात सोडले, तर त्याच्यावरती दिलीप दाखिनकर, कल्याण शिंदे गटाचे कल्याण उपशहर प्रमुख दिलीप दाखिनकर आहे आणि मी राजेश दाखिनकर.
भावाचं काय नाव आहे? कोणाला?
तर त्या कारण याच्यासाठी जे वाद झाला होता, एक नॉर्मल वाद होता, पाण्याच्या लाईन जे टाकले होते त्या याच्यावरनं म नॉर्मल वाद होता, त्या हिशोबाने आम्ही इथे आलो होतो. आणि त्याच्यावरनं जाता जाता त्यांनी डायरेक्ट हात टाकला त्यांनी अंगावर आणि त्याचा रक्तबंबाळ माझ्या भाव झाले. तर आता त्याला पोलीस हॉस्पिटलला मेडिकलसाठी पाठवलेलं आहे. कठोर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर मी आम्ही इथे इथं उपोषणला बसणार.
प्रभागातील पाणी प्रश्नावरून आधीच वाद सुरू असताना आता मल्लेश शेट्टी यांच्या वहिनीने दिलीप दाखिनकर यांच्यावर विनयभंगाचा आरोप केल्याने हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे.
माझ्या प्रभागामध्ये पाणी नव्हतं, दोन महिलांच्या घरी पाणी येत नव्हतं. त्यांनी प्लंबर बोलून पाणी चेक करायचं घेतलं. हा तिथं जाऊन बोलतो की डायरेक्ट मग नगरसेवकाची ताटाला जावा. आणि प्लस आम्ही त्याला तिथं बोलवलं तर तो डायरेक्ट माझ्या अंगाला हात लावून मला बोलतो, तू काय करणार आहेस? हा शब्द त्यांनी मला वापरला. आणि इथं आल्यानंतर त्याला मी बोललो माफी माग, तो बोलतो मी माफी मागणार नाही, तुम्हाला काय करायचं करा. आणि दिलीप दाकिंकर, अजित दाकी, राजेश दाकिंकर यांनी माझ्यावर डायरेक्ट माझ्या अंगावर आले हे लोक आणि मला धक्काबुक्की करायला लागले हे लोक. माझी मागणी एवढीच आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी एक महिला आहे, एक महिलाबद्दल ते लोक मला असं विनयभंगाची केस टाकायची, मला एक महिलाबद्दल एक लोक असं कसं बोलले, तिघांवर चौघांवर मला केस टाकायची.
आरोप केला आहे.
खोटं आहे ते. सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी बहिणी ती जी आहे नगरसेविका राजवंती मडवी, तिच्यावर तिने चाटणीची भाषा केली. विनाभंग्याचा केस झालेलं आहे, तर ते पोलीस स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही. त्या रागाचे भरत त्यांनी ते सर्व गँग घेऊन आले ते इथं मारासाठी पोलीस स्टेशनचं. त्यात आम्ही त्याला काय मारलं बिलं नाही. खोटे केस करतात, स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात. विनंती केलं पी आयने का बाबा हे करू नका, तीनशे छप्पन ते केस दाखल करू नका. त्यांनी मग त्या वहिनीवर हा कपाट्यावर हात घातला त्यांनी आणि दाखल करते त्यात आहे.
आता पुढे परस्पर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांवर प्रचंड ताण वाढला आहे. कमी पोलीस कुमकमध्ये पोलिसांना काम करावं लागत आहे. कल्याणमध्ये सलग दुसऱ्या दिवशी मोठे राजकीय राडे सुरू आहेत. Bureau report, Aadiraj media.